मराठवाड्यातील शेतकरी प्रश्नावर समाजवादी जनपरिषदेच्या वतीने आज मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात ऐच्छिक बंद पुकारण्यात आला होता. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तसेच विभागीय आयुक्त यांना यावेळी निवेदन देण्यात आले. उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचे विधिज्ञ ॲडव्होकेट विष्णू ढोबळे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
प्रकरण आहे.
खरं म्हणजे शेतकरी आत्महत्याचा हा आज हा प्रश्न देशातला सर्वाधिक मोठा आणि किचकट असा प्रश्न आहे. दोन हजार पाच पासून शेतकरी आत्महत्याचे आकडे सरकारी दप्तरामध्ये नोंद होताना आपण पाहतोय आणि आमच्या अभ्यासानुसार जवळपास देशामध्ये साठ देशामध्ये सहा लाख लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्यातलं त्यातल्या त्याचं ॲडमिशन केंद्र सरकारच्या कृषी मंत्र्यांनी देखील दिलेलं आहे. महाराष्ट्र या शेतकरी आत्महत्याचं केंद्र आहे आणि marathwada आणि विदर्भामध्ये या सर्वाधिक शेतकरी आत्महत्या होत असताना आपण पाहतोय. तर त्यामुळे marathwada आणि विदर्भ हा शेतकरी आत्महत्याचं केंद्र आहे. याच्या मुळाशी या दोन्ही प्रदेशाचे मागासलेपण आहे आणि मागासलेपणाच्या अनुषंगाने राज्याने अनेक वेळा घोषणा केलेल्या आहेत. अनेक वेळा त्यांनी या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या जनते जनतेला आश्वासनं दिलेली आहेत. मराठवाड्याला देखील खूप वेळेला आश्वासनं दिलेली आहेत, परंतु प्रत्यक्षात ही आश्वासनं पाळलेली नाहीत. अगदी अलीकडचं आश्वासन म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये इथे राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली तेव्हा साठ हजार कोटी रुपयाचं पॅकेज मराठवाड्याला जाहीर करण्यात आलं, ज्याच्यामध्ये सिंचन, शेती आणि उद्योग, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर या मराठवाड्याचं डेव्हलप करण्याच्या दृष्टीने आणि मराठवाड्यात एक मराठवाड्याचं आमूलाग्र बदल मराठवाड्यामध्ये व्हावा या अपेक्षेनं ते जाहीर केलं. परंतु प्रत्यक्षामध्ये ह्या या साठ हजार कोटी रुपयाच्या योजना कागदावरच राहिल्या आणि या योजना अद्यापही त्या त्या अनुषंगाने राज्य सरकारच्या राज्य सरकारने त्याचा अग्रक्रम त्याला दिलेला आहे असं दिसत नाही. प्रशासन देखील त्या दृष्टीने फार प्रयत्न करताना दिसत नाही. त्यामुळे मराठवाड्याच्या या हा जो प्रचंड मोठा अनुशेष आहे मागच्या एकोणीसशे साठ नंतरचा, तर ते स्टॅट्युटरी बोर्ड आणून देखील तो अनुशेष भरून निघाला नाही. अनेक वेळा राज्य राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकाही औरंगाबादला झाल्यानंतर देखील तो अनुशेष भरून निघत नाही असं चित्र आहे.
तर आज तुम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. आता प्रमुख मागणी आणि सरकारचं अधिवेशन सुरू झालं आहे आजपासून, तर काय आहे तुमचा थोडक्यात?
तर त्या त्या निमित्ताने अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी, हे पावसाळी अधिवेशनाच्या निमित्तानं आज मराठवाडाभर कार्य एक ऐच्छिक बंद आम्ही पुकारलेला होता, ज्याच्यामध्ये शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाचे लोक, ज्याच्यामध्ये समाजवादी जनपरिषदेचे लोक, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्ष आणि संघटनांमध्ये शेतकऱ्यांसाठी काम करणारे लोक सक्रियपणे आजच्या दिवशी विभागीय जसं विभागीय आयुक्तांना जसं एक रिप निवेदन या सगळ्या परिस्थितीच्या संदर्भातलं दिलं आणि कर्ज माफीचा निर्णय घ्या, मराठवाड्याच्या अनुशेषाचा अनुशेष भरून काढण्याच्या दृष्टीने अग्रक्रम द्या, या प्रकारची भूमिका. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातला जो कॉन्ट्रोवर्शियल एक प्रश्न उभा राहिला तो S C, S T, O B C या प्रवर्गाचे जे फंड आहेत हे फंड परस्पर अन्य प्रवर्ग अन्य डिपार्टमेंटकडे किंवा अन्य घटकाकडे वळू नयेत आणि या समाजाचे जे प हे जे फंड आहेत त्यांच्यासाठीच ते त्यांच्या विकासासाठी खर्च करावे, अशा अशा रिजनल आणि सामाजिक मागण्या ज्याच्यामध्ये आर्थिक आणि सामाजिक या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत समाविष्ट झालेल्या. तर त्यामुळे मला असं वाटतं की कर्जमुक्तीचा निर्णयाच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी नुकतंच पुण्यामध्ये वक्तव्य केलेलं आहे, तर ते त्यांनी कंप्लाय करावं आणि या अधिवेशनामध्ये कर्जमुक्तीचा डिसिजन त्यांनी तातडीनं तो निर्णय घ्यावा. ॲडव्होकेट विष्णू ढोबळे, समाजवादी जनपरिषद प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र.